संकटमोचन बजरंगबली श्री हनुमान जयंतीनिमित्त शहरातील प्रसिद्ध आणि नवसाला पावणारा म्हणून ख्याती असलेला श्री काळजापूर मारुती मंदिरात श्रींचे दर्शन घेण्यासाठी अबालवृद्ध भाविकांची एकच मांदियाळी होती. श्री हनुमान जयंतीनिमित्त मंदिरात पहाटेपासून विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी मंदिरास आकर्षक विद्युत रोषणाई आणि केळीच्या पानांची सजावट करण्यात आली होती. यामुळे सारा परिसर प्रसन्न व चैतन्यमय झाला होता. तसेच संस्कार भारतीच्या वतीने आकर्षक असे गदेचे चित्र रांगोळीच्या माध्यमातून सादर करण्यात आले होते. श्रींना पुष्पहार अर्पण करून श्रीफळ वाढवून भाविकांनी दर्शन घेतले. यावेळी श्रींच्या गर्भगाभाऱ्यात भाविकांची दर्शनासाठी गर्दी दिसून आली. श्रींचे दर्शन घेण्यासाठी सकाळपासूनच मंदिराबाहेर देखील भाविकांच्या लांबच लांब रांगा दिसून आल्या. यावेळी मंदिर परिसरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी मंदिरात जय श्रीराम, जय बजरंगबलीच्या घोषणा देण्यात आल्या. त्यामुळे मंदिर परिसरात उत्साहाचे वातावरण दिसून आले.